गाळपाचा शुभारंभ, साखरेसोबतच इथेनॉल आणि जैव इंधन निर्मितीचे आवाहन. कमी पाणी, कमी खर्चात ऊस उत्पादन घेतले तरच टिकेल साखर कारखानदारी, गडकरी. शेतकरी केवळ अन्नदाता राहिला नाही, तर तो इंधनदाता झाला आहे. भविष्यात तो हवाई इंधनदाताही होईल, त्यानंतर तो हायड्रोजनदाता होईल. ते दिवस आता दूर नाहीत. येत्या काळात तंत्रज्ञानाचा वापर करून उत्पादन खर्च कमी करून उत्पादन क्षमता वाढवून शेतकऱ्यांना समृद्ध संपन्न केलं पाहिजे, असं मत केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केले. किल्लारी तालुका औसा येथील श्री निळकंठेश्वर शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या 42व्या गळीत हंगामाच्या शुभारंभ प्रसंगी सोमवारी दिनांक 10 रोजी ते बोलत होते. यावेळी अध्यक्षस्थानी बी. बी. ठोंबरे उपस्थित होते. यावेळी सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, महाराष्ट्र राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल, आमदार संभाजी पाटील निलंगेकर, कारखान्याच्या प्रशासकीय मंडळाचे अध्यक्ष आमदार अभिमन्यू पवार, आमदार रमेश कराड, माजी आमदार बसवराज पाटील, माजी खासदार सुधाकर शृंगारे, शिवाजीराव पाटील कव्हेकर, गोविंद केंद्रे, अर्चना पाटील, गणेश हाके, बब्रुवान खंदारे उपस्थित होते. श्री गडकरी म्हणाले, देशाच्या विकासाचा मापदंड असलेल्या जीडीपीमध्ये शेतीचा विकास दर 12% आहे. शेतकऱ्यांनी संघटित होऊन विचार केला पाहिजे. सर्वांच्या लॉबी आहेत, शेतकऱ्यांची लॉबी नाही. साखरेचे भाव ब्राझील ठरवतो. तिथे एकाच ठिकाणी 3 ते 4 हजार एकर ऊस आहे. फवारणी व कापणी यंत्राने होते. तिथे साखर उत्पादन मूल्य 22 ते 24 रुपये किलो आहे. भारतात साखरेचे उत्पादन मूल्य 2 वर्षापूर्वी 32 रुपये होते, आज ते वाढवलेलं आहे. साखरेचे भाव नियंत्रित आहेत. देव, देवेंद्र आणि गडकरींचा आशीर्वाद, आमदार पवार. राजकारणात मला नितीन गडकरी यांचा आशीर्वाद आहेच, पण देव आणि देवेंद्र यांचाही मला आशीर्वाद लाभला आहे. कारखाना सुरू करताना अनेक अडचणी आल्या, पण निळकंठेश्वराच्या कृपेने त्या दूर झाल्या. पहिल्या साखरेचे पोते मंदिरात अर्पण करून दंडवत घालणार आहे. ते पुढे म्हणाले, या हंगामात शेतकऱ्यांना प्रति टन ऊस 3011 रुपयांचा भाव दिला जाणार आहे. कारखाना सुरू करण्यासाठी एनसीडीसी मार्फत केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी 73 कोटी रुपये तर राज्य सरकारने 18 कोटी रुपयांची मदत दिली. बी. बी. ठोंबरे यांच्या मार्गदर्शनासह केंद्र व राज्य सरकारच्या पाठबळामुळे किल्लार येथील निळकंठेश्वर साखर कारखाना नव्या जोमाने उभा राहिल्याचे आमदार पवारांनी सांगितले. यावेळी कार्यक्रमाला पदाधिकारी, कार्यकर्ते व शेतकरी उपस्थित होते. विभागीय सहनिबंधक प्रवीण फडणीस यांनी आभार मानले.